नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली सात क्विंटल किमान दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली एकशे पन्नास क्विंटल किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवकाली आहे अठरा क्विंटल किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये जात आहे. बोल्ड हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर आवकाली एकोणपन्नास क्विंटल किमान दर चार हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये जात आहे. चाफा हरभरा.